नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं या आध्यात्मिक प्रवासात. मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे वृषभ राशीचं ऑगस्ट दोन हजार पंचवीसमधील साप्ताहिक सविस्तर आणि आध्यात्मिक राशी भविष्य. या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळेल प्रत्येक आठवड्याचं नेमकं राशी भविष्य, प्रेम, नोकरी, व्यवसाय, आरोग्य आणि कौटुंबिक जीवनाचे संकेत, ग्रहांची स्थिती आणि त्यांचा तुमच्यावर होणारा परिणाम आणि शेवटी आध्यात्मिक उपाय आणि स्वामींचा संदेश. हा संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी तुमच्यासाठी खास उपाय आणि आंतरिक जागृतीचा संदेश दिला आहे. चला तर मग सुरुवात करूया वृषभ राशीच्या आध्यात्मिक मार्गदर्शनाला. वृषभ राशी ऑगस्ट दोन हजार पंचवीस साप्ताहिक सविस्तर भविष्य. पहिला आठवडा एक ते सात ऑगस्ट. तुमची ग्रहस्थिती शुक्र वृषभ राशीत असल्याने आकर्षण, सौंदर्य, प्रेम आणि आर्थिक फायदा दिसतोय. चंद्राचा वृषभमधून मृग नक्षत्रात प्रवेश होतोय, भावनिक स्थिरता येणार आहे. तुमच्या प्रेम संबंधामध्ये या आठवड्यात एकतर्फी प्रेमात असणाऱ्यांसाठी हा आठवडा सकारात्मक असणार. विवाहित लोकांच्या नात्यांमध्ये गोडवा वाढेल. काही जुना प्रिय व्यक्ती पुन्हा संपर्कात येऊ शकतो. डेटिंगसाठी योग्य वेळ आहे. आता नोकरी व व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा आठवडा प्रमोशन किंवा नवा प्रोजेक्ट मिळण्याची शक्यता. बॉससोबत रिलेशनशिप मजबूत होईल. व्यवसायात जुन्या क्लायंटकडून मोठा व्यवहार होण्याची शक्यता. या आठवड्यात तुमचं कौटुंबिक नातं, बंधू भगिनींसोबत नातं घट्ट होईल. घरात कुणीतरी देवदर्शनाला जाण्याचं आयोजन करेल. घरात नवीन वस्त्र, दागिन्यांची खरेदी होईल. आता या आठवड्याचं आरोग्य. रक्तदाब, हृदयविकार असणाऱ्यांनी काळजी घ्या. उष्णतेमुळे त्वचा विकार होऊ शकतो. तुमच्यासाठी खास उपाय या आठवड्याचा. शुक्रवारी माता लक्ष्मीला गुलाबाचं फूल अर्पण करा. श्री सुक्ताचं पठण करा. तुमच्यासाठी या आठवड्याचा आध्यात्मिक मंत्र: आत्मविश्वासाने चाललेला माणूस कधीच हरत नाही. दुसरा आठवडा आठ ते चौदा ऑगस्ट. या आठवड्यात तुमची ग्रहस्थिती चंद्र आणि मंगळ युती असल्यामुळे राग आणि भावनांना लाटा उसळणार. बुध सिंह राशीत असल्यामुळे तोंडातून शहाणपण निघेल, पण वादसुद्धा होतील. या आठवड्यात प्रेमसंबंध कसे राहील? ब्रेकअपनंतर झालेल्यांना क्लोजर मिळेल. नवीन ओळख फेसबुक, इंस्टाग्रामवरून होऊ शकते. प्रेमात ट्रान्सपरन्सी ठेवा, अन्यथा मतभेद होण्याचे चान्सेस आहेत.
या आठवड्यात नोकरी व व्यवसाय करणाऱ्यांसाठी क्लायंटबरोबर लिखित करार करा, विश्वासावर नका चालू. इंटरव्ह्यूचा काल कॉल येण्याची शक्यता. I T, कला, गायन, लेखक यांना यश मिळण्याचे पुरेपूर चान्सेस आहेत. या आठवड्यात कौटुंबिक घडामोडी. मातेसारखी व्यक्ती आजारी पडू शकते. भावंडांमध्ये काही वाद निर्माण होऊ शकतात. जुना वारसा विषय चर्चेत येईल. या आठवड्याचं आरोग्य कसे राहणार? झोप पूर्ण न झाल्यास मानसिक थकवा जाणवेल. पाठीच्या कण्याचा त्रास उद्भवू शकतो. तुमच्यासाठी या आठवड्याचा उपाय, मंगळवारी शिवलिंगावर तांदूळ अर्पण करा. मंगलाष्टक वाचा. तुमच्यासाठी या आठवड्याचा आध्यात्मिक मंत्र, शांत रहा, नशिबाचं चक्र हळूहळू तुमच्या बाजूने फिरत आहे. तिसरा आठवडा पंधरा ते एकवीस ऑगस्ट. या आठवड्याची तुमची ग्रहस्थिती, सूर्य सिंह राशीत असल्यामुळे आत्मभान, सन्मान मिळेल. गुरु मीन राशीत असल्यामुळे अध्यात्माकडे तुमची ओढ निर्माण होईल. या आठवड्यात तुमचे प्रेमसंबंध, विवाहाचे योग प्रबळ आहेत. स्थळ येण्याची पुरेपूर शक्यता. पूर्वीचा क्रश पुन्हा संपर्कात येईल. नवरा बायकोत प्रेम भरलेलं असेल. आता या आठवडा नोकरी व व्यवसाय करणाऱ्यांसाठी, स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांसाठी उत्तम काळ. सरकारी नोकरीत स्थैर्य, नवा ऑर्डर मिळू शकतो. बँकिंग, लॉ, मेडिसिन क्षेत्रात यश मिळेल. या आठवड्याचा कौटुंबिक घडामोडी. घरात वडीलधाऱ्यांची मदत लागेल. पुन्हा एकत्र जेवण, नातेवाईकांची भेट होईल. या आठवड्याचे आरोग्य कसे राहणार? रक्तात साखर वाढण्याची शक्यता, डायबिटीस होण्याची पुरेपूर शक्यता. डायबिटीस व थायरॉईड रुग्णांनी काळजी घ्या. तुमच्यासाठी या आठवड्याचा उपाय, रविवारी सूर्यावर जल अर्पण करा. आदित्य हृदय स्तोत्र पठण करा. या आठवड्याचा तुमचा आध्यात्मिक मंत्र, स्वतःवर विश्वास ठेवा, जगातलं कोणीच तुमचं यश थांबवू शकत नाही. चौथा आठवडा बावीस ते एकतीस ऑगस्ट. या आठवड्याची तुमची ग्रहस्थिती, शनी कुंभ राशीत असल्यामुळे कामावर भार येऊ शकतो. राहू वृषभ राशीला आहे, त्यामुळे त्रासदायक गोष्टी घडतील. या आठवड्यात प्रेमसंबंधांमधल्या घडामोडी, गुपित उघड होण्याची शक्यता आहे. एका नात्याचा शेवट पण दुसऱ्या नात्याची सुरुवात होऊ शकते. सिंगल व्यक्तींनी अजून थांबावं. आता हा आठवडा नोकरी व व्यवसाय करणाऱ्यांसाठी प्रोजेक्टमध्ये अडथळे, संयम ठेवा. फसवणुकीची शक्यता, कोणावरही अंधविश्वास नको. अनावश्यक खर्च टाळा. आता या आठवड्याचा कौटुंबिक घडामोडी बघू. एखादा जवळचा नातेवाईक दूर जाईल. भावनिक वातावरण, घरात शांतता ठेवा.
या आठवड्याचं आरोग्य: मानसिक थकवा ज जाणवेल, अपचनाच्या तक्रारी होतील, थकवा जाणवेल, डिप्रेशन होईल, दवाखान्यात अचानक चक्कर मारावी लागू शकते. तुमच्यासाठी या आठवड्याचा उपाय: शनिवारी काळं वस्त्र एखाद्या गरिबाला दान करा. या आठवड्यासाठी आध्यात्मिक मंत्र: संकट ही फक्त एक चाचणी असते, देव तुमचं धैर्य तपासत असतो. मित्रांनो, हा होता वृषभ राशीचा ऑगस्ट दोन हजार पंचवीसमधील संपूर्ण साप्ताहिक राशी भविष्य. लक्षात ठेवा, संकट ही थांबवायला नाही तर तुम्हाला घडवायला येतात. देव तुमच्याशी कधीच रागावत नाही, तो तुम्हाला तयार करत असतो. आता तुमचं काम आहे हे ज्ञान स्वीकारायचं, त्यावर विश्वास ठेवायचा आणि आयुष्याची दिशा सकारात्मकतेने वळवायची. जर हे मार्गदर्शन तुम्हाला उपयोगी वाटलं तर व्हिडिओला लाईक करा, तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच आध्यात्मिक व राशीवरील मार्गदर्शन हवं असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हाच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वामींचा आशीर्वाद तुमच्यावर राहो. जय श्री स्वामी समर्थ.